जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सावंतवाडी येथील जनसंघर्ष यात्रेत काँग्रेसचे प्रवक्ते भाई जगताप यांनी फडणवीस सरकारवर जोरदार घणाघात केला. फडणवीस सरकार फसवणूक सरकार असल्याचा आरोप काँग्रेस प्रवक्ते आमदार भाई जगताप यांनी केलाय. पाहूया काय म्हणाले भाई जगताप.
या विभागामध्ये काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मी कधी सभा पाहिलेली नाही आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना मानाचा मुजरा आणि या सगळ्या कार्यकर्त्यांना तुम्हाला मानाचा मुजरा. त्याचं कारण असं की काँग्रेस पक्ष म्हणजे जायदाद समजणाऱ्यांना काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी दिलेला हा सणसणीत जबाब आहे असं मी म्हटलं तर त्याच्यामध्ये आश्चर्य वाटू नये. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना मानाचा मुजरा, सगळ्यांना. जनसंघर्ष म्हणजे कशासाठी, इथे काय ताकद हे ते दाखवण्यासाठी तर हा विषय गौण आहे. राज्यामध्ये काय चाललंय, देशामध्ये काय चाललंय, तुमच्या माझ्या आयुष्यामध्ये काय चाललंय, तुमच्या माझ्या मुलांच्या आयुष्याच्या भवितव्याचं काय चाललंय, महिलांच्या सुरक्षेचं काय चाललंय आणि एकंदरीत ज्या पुरोगामी महाराष्ट्राचा आम्ही टेंबा मिरवत आलो आजपर्यंत, गेल्या 4-4.5 वर्षामध्ये पुरोगामी महाराष्ट्र पुरोगामी राहिलाय का, हा प्रश्न, हे प्रश्नचिन्ह तयार झाले या महाराष्ट्रावर. दुर्दैवाने मला या ठिकाणी सांगावंसं वाटतंय. जनसंघर्ष म्हणजे कोणाचा? आज मी कामगार क्षेत्रामध्ये काम करतो, गेली 32 वर्ष माझ्या आयुष्याचे मी कामगार क्षेत्राला दिले. 6 लाख लोकांचं मी नेतृत्व करतो, 6 लाख कुटुंबाशी माझा संबंध आहे. खूप आपण खड्डे, खूप आपण सगळे हे पाहिले, चढाव उतार पाहिले, परंतु गेल्या 4.5 वर्षामध्ये ज्या पद्धतीने आज या महाराष्ट्राची पिछेहाट झालेली आहे, 5 लाख कोटीचं कर्ज घेऊन महाराष्ट्र आपल्या शिरावर घेऊन इकडे गाजर सरकार बसले, फसनवीस सरकार बसलेलं आहे. आता येतील, मला माझ्या माहितीप्रमाणे 25 तारीख त्यांनी कोकणामध्ये दिले, येणार ते आणि काय सांगणार जे आजपर्यंत सांगत आले, घ्या तुम्हाला 10,000 कोटी दिले, द्या तुम्हाला 15,000 कोटी दिले. बापाच्याकडनं आणणार, कुठून आणणार, कसे आणणार? शासकीय कर्मचाऱ्यांना पैसे द्यायला, त्यांना त्यांचा पगार करायला पैसे नाहीत, ही महाराष्ट्राची स्थिती आहे. आणि हे फसवणीस सरकार, हे गाजर सरकार तुम्हाला आणि आम्हाला गाजर दाखवणार आहे. म्हणजे 4.5 वर्ष अशीच गाजर दाखवत आले. कमाल वाटते या गोष्टीची की या राज्याचं डेफिसिट आता याच्यामध्ये या वर्षी 35,000 कोटीचं आहे. गेल्या वर्षी हेच डेफिसिट हे 14,000 कोटी होतं. कुठं चाललो आहे, कुठून पैसे आणणार आहे?
आज परवा मी त्या ठिकाणी ऐकलं एका ठिकाणी, आमचं सरकार आहे, काळजी करण्याचं कारण नाही, तुम्हाला 15,000 कोटी दिले, कुठून देणार? पगाराला पैसे नाहीत. आणि अशा पद्धतीने पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राची फसवणूक करणारे हे सरकार आणि भ्रष्टाचार इतका बोकाळलेला आहे. आठवा बघू आता 4 दिवसापूर्वी काय आपण सगळ्यांनी ऐकलं. पत्रकारांना माझी विनंती आहे, आपल्या चौकटी आपण देत राहा, परंतु माझी नम्रतेची विनंती आहे, वस्तुस्थिती आपण सुद्धा लोकांपर्यंत मांडण्याचा प्रयत्न करा. त्यातल्या त्यात माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आणि रत्नागिरी जिल्ह्यातले पत्रकार अगदी तशापैकी सजग आहेत आणि बऱ्यापैकी आहेत. कारण मी जेव्हा रफाईच्या सगळ्या आम्ही पत्रकार परिषदा घेतल्या, या सगळ्या बहादरांनी त्याला न्याय देण्याचा प्रयत्न केला. आणि त्यासाठी मी सांगतो आपल्याला, काँग्रेस पक्ष काय सांगतो यापेक्षा हा जनसंघर्ष आम्ही कोणाच्या विरोधामध्ये उभा केलाय तो जास्त महत्वाचा आहे. आज या देशामध्ये 2 कोटी नोकऱ्यांचं तर वाटोळं झालेलं आहे. गेल्या वर्षी नोटाबंदीनंतर पहिल्या वर्षी 63 लाख नोकऱ्या कमी झाल्या पहिल्या वर्षी. हे आकडे भाई जगतापचे नाहीत, सरकारचे आहेत. दुसऱ्या वर्षी 1 कोटी 23 लाख नोकऱ्या कमी झाल्या, हे आकडे सरकारचे आहेत. या वर्षी या आतापर्यंत 97 लाख नोकऱ्या कमी झाल्या. याचा दुसरा अर्थ असा होतो, या राज्यामधल्या, ह्या देशामधल्या जवळजवळ 3 कोटी नोकऱ्या कमी झाल्या. कुठे गेला जुमलेबाज? मित्रो, 2 कोटी नोकऱ्या देणार, कुठून देणार? असले जुमलेबाजी करून. आणि तेच जुमलेबाजी आज राज्याचा प्रमुख फडणवीस सरकार देवेंद्र फडणवीस आज करत आहे. आणि म्हणून याच्या विरोधातला हा संघर्ष आहे. हे जे जुमलेबाज सरकार आहे, हे जे फेकू सरकार आहे, हे जे आता जे नुसतं येऊन घोषणाबाज सरकार आहे, हे जे गाजर सरकार आहे, हे बदलण्याची प्रक्रिया आपण सगळ्यांनी सुरू करा आणि बदला असं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.